तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आकाश उभा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आपण आज घेऊन आलेलो Mahindra 575 DI, ते बी एकदम कमी बजेटमध्ये मित्रांनो. तर आपण विश्वास करणार नाही इथल्या कमी बजेटमध्ये ट्रॅक्टर बस मिळणार म्हणून आपल्याला, ते बी पॉवर स्टेअरिंग. तर मित्रांनो, ट्रॅक्टर पॉवर स्टेअरिंग बनवलेला आहे, पण ट्रॅक्टर एकदम खतरनाक ट्रॅक्टर आहे मित्रांनो. आणि ट्रॅक्टर चाली कंडिशनमध्ये आहे आणि पॉवर स्टेअरिंग बनवलेलं आहे. आणि मित्रांनो, ट्रॅक्टर भूमिपुत्र आहे मित्रांनो, सरपंचमधून आहे, मॉडल भूमिपुत्र आहे, तर आपल्याकडे जास्त चालत नाही आहेत. तर कोणालाही भूमिपुत्र मॉडल म्हणून ट्रॅक्टर घेणे आणि ते पॉवर स्टेअरिंग आणि ते बी कमीत कमी बजेटमध्ये इथल्या स्वस्त बसणारे मित्रांनो ट्रॅक्टर तुम्हाला मोटरसायकलच्या किमतीमध्ये ट्रॅक्टर मिळणार आहे मित्रांनो. तर ज्या बी मित्राला घेणे, तर जो मित्राला घेणे ते शेवटपर्यंत या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. आणि मित्रांनो, तो सगळ्यात आधी कमेंट करून त्याच्याकडे त्यांच्याबरोबर हा कॉन्टॅक्ट नंबर दिला जाईल, कारण की बादमध्ये तुम्ही म्हणू नका की कॉन्टॅक्ट नंबर मिळाला नाही म्हणून. तर तुम्ही काय करता मित्रांनो, लेट मेसेज करतात, त्यामुळे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर मिळत नाही. तर कॉन्टॅक्ट नंबर न मिळण्याचं कारण मित्रांनो काय होतं, जेणेकरून ज्यांनी पहिला कॉन्टॅक्ट नंबर मागितला त्यांना जर ते ट्रॅक्टर बुक झाल्यावर ते दुसऱ्याला कॉन्टॅक्ट नंबर दिला येत नाही. त्यासाठी आपण काय करतो मित्रांनो, तर नवीन ट्रॅक्टर घेऊन आल्यावरच त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर द्यायचा आपण प्रयत्न करत असतो. तर तुम्हाला तर काय करायचं नाही, तुम्हाला सर्वात ट्रॅक्टर घेणार कमी बजेटमध्ये तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्या आल्या सर्वात आधी तुम्हाला पाहता येतील. आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्या चॅनल सबस्क्राईब आले त्यांनाच आपण कॉन्टॅक्ट नंबर देणार आहोत. तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, तर आपण नंबर देऊयात. पाठीमागं आपण आतापर्यंत 10 ट्रॅक्टर विकलेले आहे मित्रांनो. आपण जो बी ट्रॅक्टर टाकला मित्रांनो, तो ट्रॅक्टर विकलेला आहे मित्रांनो. असं नाही की आपण नकली म्हणजे नकली व्हिडिओ बनवतो, व्ह्यूसाठी व्हिडिओ बनवतो, तसं काही नाही मित्रांनो. तर इथून पुढं मी असे प्रयत्न करणार आहे आता की ट्रॅक्टर विकल्यावर बी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे. म्हणजे कसा समजून आता हा ट्रॅक्टर विकला तर याचं संग कोणत्या मालकाने ट्रॅक्टर घेतला, कोणत्याने घेतला, ते बी तुम्हाला माहिती मी इथून पुढे देणार आहोत. तर ट्रॅक्टर असा एकदम खतरनाक राहणार आहे मित्रांनो. ट्रॅक्टरचे फोटो तुम्हाला व्हिडिओच्या लास्टमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर आपल्या चॅनल मित्रांनो सेकंड ट्रॅक्टरचे व्हिडिओ असतात मित्रांनो. तर तुमच्या पद्धतीने आपण ट्रॅक्टर आणू शकतो मित्रांनो. म्हणजे की तुम्हाला एका ट्रॅक्टर आवडतात तर आपल्याला एका ट्रॅक्टरची जर समजून घ्या 10-12 मॅसेज आली, समजा 10-20 जणांना मेसेज जर केली समजून घ्या की आपल्याला महिंद्रा ट्रॅक्टरचा व्हिडिओ पाहिजे वा आम्हाला अर्जुन ट्रॅक्टरचा व्हिडिओ पाहिजे वा नेमकं असे पद्धतीने जर एक जणांना व्हिडिओ कमेंट केले तर आपण त्यांचे व्हिडिओ लावा आणून आणि त्यांच्या किमतीमध्ये आणू. म्हणजे त्याला जर वाटलं आम्हाला बाबा 2 लाखापर्यंत पाहिजे, आम्हाला 3 लाखापर्यंत पाहिजे किंवा 1 लाखापर्यंत पाहिजे, तर आपण ते बी तुमच्यासाठी करूयात. तर ह्या ट्रॅक्टरचे मित्रांनो, ट्रॅक्टर पाठीमागे टायर तर 13 28चे आणि समोरचे 6 50 16चे. तर एकदम खतरनाक टायर राहणार आहे मित्रांनो. तुम्हाला एक वर्ष काहीच करायचं अडचण राहणार नाही आहेत. तर आपल्याला फक्त सेल्फ स्टार्ट आहे मित्रांनो, ट्रॅक्टर सध्या चालू आहे मित्रांनो. तर त्यांना विकायचं मित्रांनो, त्यांना नवा ट्रॅक्टर घेणार मित्रांनो मोठा, तर त्यासाठी हा ट्रॅक्टर त्यांना विकायचा आहे. ट्रॅक्टरमध्ये कुठलीही कुठे या काही अडचण नाही आहे. तर थोडीफार अडचण असली बी तर आपण करून घ्या, कारण की आपण जर किंमत जर ऐकली मित्रांनो, तर तुम्ही म्हणताना असं झालं कसं काय, कारण की इथल्या स्वस्त ट्रॅक्टर तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, ट्रॅक्टरची किंमत काय राहणार आहे, तर 1,55,000 रुपयाची किंमत राहणार आहे मित्रांनो आणि ते बी फिक्स रेट राहणार आहे मित्रांनो. तर ज्या बी मित्रांना हा ट्रॅक्टर 1,55,000पर्यंत बस आवडला आणि घ्यायचा आहे, तर त्यांनीच आपल्याला कमेंट करा, अशी विनाकारण कमेंट करू नका. तर तुमच्यापर्यंत आपण कॉन्टॅक्ट नंबर नक्की देऊयात आणि त्यांना बी जादा परेशान करू नका, कारण की 1,55,000 रुपये त्यांना आपल्याला फायनल रेट सांगितलेली आहे. याच्यावर तुम्हाला एक रुपया बी कमी जास्त काम नाही आहे आणि जादा बी जास्त कमी. 1,55,000 रुपयात फायनल रेट होणार आहे. Mahindra 575 DI Bhumiputra model. तर एकदम असं मॉडेल राहणार आहे मित्रांनो. तर मॉडेल जुना आहे मित्रांनो, त्यामुळे बी किंमत तरी बी किंमत त्या बाबतीत जर म्हणलं मित्रांनो, तशी बात त्याची कमी लय कमी किंमत आहे. तर तुम्हाला जर घेणार मित्रांनो, तो एक नंबर असं ट्रॅक्टर राहणार आहे. तर लवकरात लवकर जा, आपल्याला कमेंट करा आणि सगळ्यात आधी कमेंट नंबर घेऊन टाका, कॉन्टॅक्ट नंबर, कारण की ट्रॅक्टर बुक झाला की डबल तुम्ही मला म्हणू नका की बाबा ट्रॅक्टर बुक झाला तर आम्हाला घेणार होता बा, काहीतरी करा. तसं काही होत नाही मित्रांनो. आपण एकदा नंबर दिला म्हणजे संपला विषय. तर लवकर लवकर आपला कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करून का. आणि चला, पुढे एवढंच, भेटूया डबल एखादा नवीन ट्रॅक्टर घेऊन तुमच्यासाठी. तर चला, जय हिंद.